सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला.
कागदावी येला जगदा भात, कागदावी येला जगदा भात, कागदावी येला जगदा भात, कागदावी येला जगदा भात.
हे विठ्ठला, तू जरी कर कटेवर ठेवून उभा असला तरी हे तुझं तटस्थ लक्षण आहे. शास्त्रामध्ये दोन प्रकारचे लक्षण आहे, स्वरूप लक्षण, तटस्थ लक्षण. हे प्रत्येकात दोन दोन आहे. ज्ञानही दोन प्रकारचं आहे, भौतिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान. अज्ञानही दोन प्रकारचं आहे, स्थूल अज्ञान, मूल अज्ञान. आता हे सांगू का? नाही, हे थोडं अवघड होईल. भौतिक ज्ञान कोणतं? डॉक्टर, इंजिनियर, वकील, हे जे आपण करतो हे हे सगळे भौतिक ज्ञान आहेत. हे कुठपर्यंत आहेत? देह आहे तोपर्यंत. हे देह संपले ज्ञान. आध्यात्मिक ज्ञान काय? जे मूल अज्ञान दूर करते. आणि मूल अज्ञान दूर करण्याकरता फक्त सत्यच आहे, आणि ते सत्य भगवंताचं मूळ स्वरूप आहे, त्यांना म्हणतात नारायण. तुम्ही समुद्रात झोपलेला आणि मग ते ते विष्णू आहे. नार म्हणजे अंतकरण, आयन म्हणजे ठिकाण. अंतकरण ज्याचं राहण्याचं ठिकाण आहे त्याला म्हणतात नारायण. हा नारायण कुठं आहे? भगवंत गीतेमध्ये सांगता, ईश्वर सर्वभूतानाम हृदय देश अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. माऊली सांगतात, हृदयामध्ये मी असता सर्व सुखाचा, म्हणत जा, असता सर्व सुखाचा का भ्रांतासी कामो.
रामू विषयावरी
विषयावर जर आपलं लक्ष असलं मग आपण कोण आहे? आपण कोण आहे? भ्रांत म्हणजे कोण? ज्याला काहीच समजत नाही तो. म्हणून ज्ञानेश्वरी वाचावी. ज्ञान होई मुळा, ज्ञान होई अज्ञानासी, ऐसा वरत्या. मग ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये साक्षात सत्यरूपानं भगवान प्रकट होतो तुमच्यासमोर. भगवान प्रकट होतो कुठं? जरा मोठ्यानं वाजा वाजले, काटकसर करूच नका. असं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करा, चिंतन करा, भगवान नारायण प्रकट होतात कुठं?
तुझे आहे तुझ पाशी,
तुझ आहे तुझ पाशी,
तुझे आहे तुझ पाशी,
तुझ आहे तुझ पाशी,
परी तू जागा भुललाशी, परी तू जागा भुलला.
आ परी तुझा गा भुललासी, परी तुझा गा भुललासी, तुझा आहे तुझा पासी, परी तुझा गा भुललासी, परी तुझा गा भुललासी, परी तुझा गा भुलला
आहे तुझा पाशी, परी तुझा गा भुललाशी, परी तुझा गा भुललाशी, परी तुझा गा भुललाशी. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा तुझ्या जवळच आहे, पण माणसाला.